आम्ही एकाच मंचावर आता अनेक वेळा आलो, पण विधानसभेच्या प्रचारात 2009 नंतर.
9 नंतर.
तुम्हाला केव्हा रिअलाइज झालं, धनुभाऊंना आणि तुम्हाला, की एक है तो सेफ है?
<laughs> आम्ही आमच्या आमच्या मार्गावर होतो, पण आम्ही कधीही असा दुस्वास आमचा, आता ठीक आहे, आम्ही एकमेकांना विरोध केला, आम्ही एकमेकांच्या विरोधात पडलो, निवडून आलो.
म्हणजे काही गोष्टी अशा आहेत की आपण वाईट झालं म्हणतो, प्रारब्ध म्हणतो, आणि काही गोष्टी त्यातनं सुद्धा चांगल्या असतात. म्हणजे प्रत्येक गोष्ट जी वाईट होते त्यातनं काहीतरी चांगलं होतं.
त्याच्यात मी त्या समेटाचाही पार्ट नव्हते आणि मी त्या वॉरचाही पार्ट नव्हते, म्हणून मी ते काय म्हणता ना, new kid on the block. त्या दोघांनी एकत्र काम केलेलं आहे, त्या दोघांनी एकमेकांच्या विरोधातही काम केलेलं आहे.
आज दिवसभर पंकजा मुंडेंचा प्रचार कसा असतो ते आपण बघितलं आणि प्रचार संपताना ही आपल्याला अशी परफेक्ट फ्रेम बघायला मिळते, pankaja munde, Dhananjay munde आणि Pritam munde. किती वर्षांनी परळीला हे चित्र दिसत आहे, तीनही भावंड एकाच मंचावर?
आम्ही एकाच मंचावर आता अनेक वेळा आलो, पण विधानसभेच्या प्रचारात 2009 नंतर.
9 नंतर. 2009ला ज्यावेळेस पहिल्यांदा पंकजाताईंना इथं उमेदवारी मिळाली त्यावेळेस त्या निवडणुकीचं सारथ्य मी करत होतो आणि पूर्ण त्या निवडणुकीमध्ये जे पाहिलं त्या आठवणी आज या ठिकाणी त्याच्या उजळणी होती आणि त्याचा एक मला सर्वांनाच जे जीवाभावाचे सगळे कार्यकर्ते आमच्या कुटुंबाशी जोडलेले आहेत त्यांना एक अभूतपूर्व आनंद आहे.
तुम्हाला केव्हा रिअलाइज झालं, धनुभाऊंना आणि तुम्हाला, की एक है तो सेफ है?
<laughs> आम्हाला एक आहे ते सेफ आहे माहीतच होतं. आम्ही आमच्या आमच्या मार्गावर होतो, पण आम्ही कधीही असा दुस्वास आमचा, आता ठीक आहे, आम्ही एकमेकांना विरोध केला, आम्ही एकमेकांच्या विरोधात पडलो, निवडून आलो, पण आता एक आहे ते सेफ आहे. मला वाटतं आता आम्हाला कळले का एक वर्ष झालं काय कळून आपल्याला. <laughs>
19च्या निवडणुकीनंतरच कळलं. 19च्या निवडणुकीनंतर जय पराजय झाला त्यावेळेसच कळलं. त्यावेळेसपासूनच एक आहे तो सेफ आहे हा विषय. पण कधी कधी काही असतं ना राजकारणामध्ये की बघा, आपण एकीकडे म्हणतो की ज्या पद्धतीने प्रारब्ध आम्ही भोगला, प्रारब्ध आम्ही भोगला, बरोबर, संघर्ष करावा लागला, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण त्यामध्ये काय झालं, ताईंचं नेतृत्व पण पुढे आले, त्या आमदार झाल्या, त्या महाराष्ट्राच्या नेत्या झाल्या, आज देशाचं काम करतायत, मंत्री झाले, मीही विरोधी पक्ष नेता झालो, मीही मंत्री झालो. म्हणजे काही गोष्टी अशा आहेत की आपण वाईट झालं म्हणतो, प्रारब्ध म्हणतो, आणि काही गोष्टी त्यातनं सुद्धा चांगल्या असतात. म्हणजे प्रत्येक गोष्ट जी वाईट होते त्यातनं काहीतरी चांगलं होतं. हे असं एक विषय आहे. पण ठीक आहे, तो संघर्ष नसावा, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्या मिळवण्यात काही नाहीये, पण हे जे समाधान आहे ते वेगळं.
अच्छा, ही समेट घडली कशी?
त्याच्यात मी त्या समेटाचाही पार्ट नव्हते आणि मी त्या वॉरचाही पार्ट नव्हते, म्हणून मी ते काय म्हणता ना, new kid on the block. त्या दोघांनी एकत्र काम केलेलं आहे, त्या दोघांनी एकमेकांच्या विरोधातही काम केलेलं आहे. पण मी मात्र या लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही तिघं एकत्र, हे माझ्यासाठी पहिला अनुभव होता लोकसभेला. आणि आता
कुणी घडवली समेट, कशी घडली?
कोणी आम्हाला गरज नाही, आम्ही दोघे एवढे सक्षम आहोत. समेटचा मुद्दाच नव्हता. त्यांनी म्हटलं जसं की 19 नंतर ज्या घटना घडत गेल्या आणि जसं धनंजयची प्रकृती बिघडली, तो ऍडमिट होता, खूप म्हणजे सिरियस ऍडमिट होता, त्याला आजारी होता आणि मग त्यांचा फोन आला मला पीएचा की ते खूप आजारी आहेत, तर मग मी गेले आणि हळूहळू आमचे मनात तर दुरी नव्हतीच.
सांगू, तुम्ही म्हणले ना कोणी हे सगळं केलं परमेश्वर.
मनापासून आभार आपल्या तिघांचेही.